तुम्ही आरामात चाला.
हॅलो गाईज, आजचा आपला नवीन व्लॉग असणार आहे आदाई वॉटरफॉलचा आणि आपण तिकडेच चाललो आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्यासोबत कोण कोण आहे.
कोण कोण आहे मला तर ओळखतात.
RITIKESH आहे, DHEERAJ आहे, KARAN आहे, मी आहे आणि हा एक माणूस आहे ज्याला तुम्ही बघितला असेल
त्याला नजर काढायसाठी
डायरेक्ट व्लॉगमध्ये आपण.
हो, तो नजराचा टिक्का आहे.
त्याला आपण आपण तिकडे पोहोचून बाकीचा व्लॉग चालू करू.
अरे आपण आलेलो इथं. तोच आहे का?
आपण आपल्या लोकेशनला पोहोचलो आहोत. आपले मेंबर्स पण आलेले आहेत तिथं. बाकीचे दोन मेंबर पुढे गेलेत गाडीवर. आता आपल्याला आलेल्या लोकेशनला दाखवतो आपण कुठल्या लोकेशनला आलोय. हा आदाई वॉटरफॉल आहे आणि इकडे बघू शकता इथं पार्किंगसाठी जागा आहे
हाँ, लिया ना, उसका वीडियो लिया ना, गेट का भी लिया.
आणि इथे पूर्ण पार्किंग वगैरे, फोर व्हीलरची पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर हा लोकेशन आहे.
नीचे होता.
जसं बघू शकता पावसामुळे पूर्ण हिरवळ झाले. आपल्याला तिकडे जायचं आहे. अजून एवढं पाणी नाही आले कारण अजून एवढा पाऊस पडत नाही आहे. स्टार्टिंगला पडला होता तोच, त्यानंतर अजून पडलाय नाही. तर हे आपले आजचा नवीन आपला एक नवीन मेंबर आहे जो असा घाबरत घाबरत चढतोय.
चल चल, थांब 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 थांब.
पण माझा पहिला एक्सपिरियन्स आहे.
ए बाटली दे तू बाट.
दादा उतरणार कसं?
<laughs> खतरनाक सीन हो गया.
माझ्याकडे पाच आहे.
पाच है. अरे ब्रो, मेरे पास पांच है ये गॉगल नया वाला.
अच्छा.
भाऊ सोबत होतो, चला तो.
इधर तो यार पूरा स्टोन का एरिया है ना.
अरे सुकाय तरी पडला असता, कुठे हात गेला सुकाय तरी पण.
आता Keval हॅलो.
ते फणसाचं झाड भेटलं, त्याच्यामध्ये पण फोटो टाकत बसले ती लोक.
आकार कितने बनाया मुझे.
एवढंच चालायचं जेवढा आलास. चला.
त्याच्यापेक्षा डेंजर आहे.
हा, त्याला सोडलीस तरी चालेल, जेवढा सोड. खाली भिंतीला पकड वाटल्यास.
नाही, वरती घे, वरती घे पहिला.
ते अजून एक स्टेप वरती यायचं. खाली खाली हात.
काय
दुखतंय काय? काय दुखतंय काय? दुखतंय तर लगेच सांग. वाकडं पाय नको टाकू, सरळ जागा बघ आणि पाय ठेव.
भाई सरळ टाक, सरळ चप्पल भेटते तरी.
आरामात सोड त्याला.
अरे काय ना
कमी आलं तर दादा इकडून ये. हा, टाक पाय वरती. लेफ्ट पाय
कोणी हात ते गणित
उजवा उजवा, अजून थोडा उजवा, उजवा साईडला.
टाक पाय असं.
आरामात आरामात. हा.
ये. आता वापस हात खालती करायला लागेल तुला.
करताना मग अरे अरे पाय वाकडा मग.
इधर जाएगा नहीं, आजा चल.
खेड्यासारख्या काय हसते.
मी पकडले बोलला ना तो कुठं.
उधर ये लंबा है बोल रहे वो.
त्याच्या ऊपर जा कोई तो.
ये तिकडून येतं, तिकडून.
बस हाँ, इधर से सीधा ले लो ना, और कुछ नहीं.
इधर से सीधा.
हाँ, इधर.
असं असते पाय टाक पुढं. मी आहे ना इकडं. अरे पडू दे, काय नाही पडशील ना, डोक्याला लागाल.
घाबरू नका.
नाही.
लागलं तर लागून नाही, टाक पाय.
एकदम वरती टाक.
आह. आरामात.
हेच तर लाईफ आहे, हेच तर जीवन.
तरी पाय किती वाकडे केलं ते बघ.
आता काय करू त्याला मला सांग. राईट साईडला सर्व डोंगर आहेत दादा, असे हात लावून पकड असं मला तिकडे एक पकड, पाठी एक पकड.
घाबरू नको.
चाल ना पाय ठेवून ठेवून ना असे चालतं इकडे जोरात नाही चालत. सच में ये नजारा अगर देख लेना बाबा, कसम से तेरी दुनिया की सारी इच्छा पूरी कर.
ज्यादा मत कर, नहीं दिख रहा है तू इतना.
इधर से थोड़ा रेंगट टाइप है, ठीक है, ऐसे झुक के जाना पड़ेगा, रुक जा.
लाइट आ रही है.
आरामात.
मेरे एक भाई कैसे झुका और मेरे को हाथ देना तो रुक जा, ऐसा हाथ देना, ठीक है, एक हाथ नीचे एक हाथ ऐसे मेरे को देना, ठीक है.
झोप.
हाँ भाई, धीरे धीरे. अबे कुछ ना होगा, चल आजा.
काय?
चल चल, घाबरू नको.
अरे ये नाही नाही पडत. ये पुढं.
चप्पल काढ नाही तर नाही तर
हे चप्पल काढतोस काय?
नाही नाही लागेल.
जाताना घेऊ, ठेव इथं.
चप्पल नीट घाल, चप्पल नीट.
दादा पाय सर, अरे चप्पल तर नीट ठेव.
अरे नीट कर चप्पल, कुठं काय डोंगरावर पडणार नाही तिकडे, सोडू तुला. अरे काय नाही इकडं. बरं माझा हात पकड.
हे इथे बसव त्याला भाऊ, वरती बसव.
अरे वरती येऊ दे.
तुझी माठ खालती जायची, सांभाळ.
हे बघा, जर इकडून जर पायवी घसरला असता तर डायरेक्ट इकडून खाली
असं चालायचं का तुला पण?
तिकडे स्मशान पण आहे खालती,
खाली, नंतर मग डायरेक्ट वरती.
स्मशान पण आहे तिकडे.
हो, आणि जवळच स्मशान पण आहे, तर खूप इझी होईल. <laughs> म्हणून बोलतोय सावकाश चाल.
हा अजून पुढे आपण असं चाललं असं मला वाटतं. तिकडे नाही म्हणून असं हे नाही, असं नेतोय
ह्या वयात पाय सरकतो.
हा, या वयात पाय सरकतोच, म्हणून बोललो थोडं
तो आणि तिकडे तो डोंगर तिकडे राहिला.
बसवलं बसवलं तुला.
पाय सांभाळून टाका.
तुम्ही आरामात चाला. तू सोड ना. ये इथं.
सोनू पेरकी इधर से आएगा क्या सर?
सरळ ये. आता लेफ्ट पाय वरती टाक मोठा.
इथं थांबायचं तिथं.
चाल, आता सरळ येते. तेवढंच येतं. आता लास्ट आहे ना. लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला थोडा तिकडून का चाललायस?
हा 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 काय ती हवा, काय तो डोंगर, काय ती हिरवळ, वा वा वा.
ये सरळ सरळ ये. आता वरती टाक डावा पाय. पाठी बाजूला दगड आहे तिला धरून येतो खाली. हा. चाल, सरळ चाल. आता एकदम सरळ ये. वरती टाक पाय. वरती ये. वरती सरळ. अरे त्या पिशव्या पिशव्या दे ना यांच्या हातात.
उदय काय करताय?
चल, राहू दे त्याला, तिकडून पाठी ये. थोडा थोडा फिरत आहे, वरती पाय सर्व वरती पाय.
वो देखो कहाँ से वीडियो निकाल रखा था यार.
तिथं नको टाकू, इकडे लेफ्ट, थोडा लेफ्ट, थोडा लेफ्ट.
आता दुपारचे साडेचार वाजलेले आहेत.
अभी तक पहाड़ी चढ़ा. चलो
ऊन पण ऊन पण खूप आहे, त्यामुळे अजून थोडं हे ट्रॅकिंगसाठी अजून थोडंसं डिफिकल्टीज येत आहेत.
चलो, हम खतरनाक रास्तों पे चल के ऐसे रह पा रहे.
करवंद आहेत काय?
हम्म? इकडे कुठे यार? तर फायनली जी ट्रॅकिंग होती तेवढी तर संपलेली आहे.
होय होय.
आता आपण, अरे बापरे, आता आपण स्ट्रेट रस्त्यावर आलेलो आहोत.
थोड्या वेळ तर कधी मरायचं नाही.
आता इकडून फक्त वळणं आहेत, चढण तर काय नाही इकडे.
वळणं तर वळणं आहे, तरी इथून सांभाळून या, कारण साप वगैरे काही असू शकते इथे.
हम्म.
हत्यार त्यासाठी सोबत ठेवले.
पावसाच्या टायमाला इकडून साप वगैरे बाहेर पडतात.
हे भाऊ, हे काय
मॅटर झालं नाही.
तर मित्रांनो, जसं तुम्ही बघत आहात, आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलोय आता. आता इथे थोडा क्षणभर विश्रांती करून आपण ह्याच्या पुढे बाकीची जी कुकिंग वगैरेची प्रोसेस आहे ती तुम्हाला दाखवतो मी.
चल दूसरा पाटा इधर गोल घूम के बैठना ही है तेरा सब.
थांब थांब थांब, चप्पल निघते, थांब.
चल बोल. हम
तू बाजू में बैठ, जा घूम बिम जा नीचे. दादू
हाँ हाँ, ऐसा काय को बैठा है? ऐसा ही सब सही है ना?
त्याला बोललो गाणं बिणं बोल.
हाँ, धूप लग रही क्या? नहीं,
हे गाना लगा एक मोबाईल में कोई तो.
धूप नहीं लग रही, छाव है. शर्ट ताडपत्री.
ठीक है, बाजूला ला. हा टावेल बघ, झालं का नाही दे मला डायरेक्ट, मी टाकतो.
ठीक आहे. का बटर, अमूल बटर.
उदय बोलत असेल साला मैं कब जाऊंगा जॉब पे.
हाय आहे.
तर आजची रेसिपी कोणती आहे हे सांगतीलच लवकर. आता बनवायला चालू आहे काम.
चला
चालू करा, केवळ चालू केली.
वरती चल, वरती चल, वरती चल, बस तिथंच वर राईट साईडला.
इथे तुम्ही बघू शकताय
हात लाव,
हे साप आहे, हे ना नको.
नाग आहे, ओरिजिनल नाग. त्याच्या पाठीवरती तुम्ही बघू शकताय त्यांचा व्ही आहे, लांब आहे, खूप मोठा आहे.
नागमणी काढून घे.
हम्म, मोठा आहे खूप.
हे असं कोणत्याही प्राण्याला मारू नये.
हे लोकांनीच मारलं त्याला. तर दुसरा
तो हात दाखवतो
कुठल्या लोकेशनला तुम्ही बघू शकता आपण.
फोटो काढे कसं भारी आहे. हे चल स्टार्ट करूया, अंधार होईल खाली जाता.
चला तुम्ही फोटो काढायला आलात.
काढ एक फोटो काढ, चल चटकन, चल लवकर.
इथं.
तर मित्रांनो, आपली हाईट बघा, कुठल्या हाईटला होतो आपण खाली. हे बघा, ह्या लोकेशनला आले आणि आत्ता पावसाचं वातावरण सुद्धा झालंय. तुम्ही जसं पाठी बघू शकता, पूर्ण काले ढग आलेत. ती आता तयार झालेली आहे आणि तुम्हाला दाखवतो आता. इकडे तर त्या शूट चालूच आहे.
चिकन खायला ये म्हणते माय.
चिकन खायला ये म्हणते माय.
सचिन.
अरे पाहुणे आणले.
लोकेशन तुम्ही बघू शकता, व्ह्यू पण बघू शकता.
ते तू तिकडे.
मुन्ना, मुन्ना.
ओ झिंचक पूजा के सौतेले भाई. सही पकडे.
सेल्फी मैंने ले लिया. Presenting.
Coriander.
So presenting,
Coriander.
this is chicken special dish by Chef Kunal.
सांगू काय काय बनवलंय ते?
Yeah, yeah, please reveal, please reveal.
Please reveal नाही, प्लीज.
Please reveal. अच्छा.
First show this recipe.
या, बहुत टेस्टी और टेम्पटिंग लग रहा है.
चिकन रोस्ट, ठीक है. तो ये हमारा घी रोस्ट होने वाला है. अभी घी नहीं था, इसलिए हमने बटर यूज कर लिया.
तो बटर रोस्ट नाम दो.
बटर रोस्ट नाम दे.
आले का तिकडे पोलीसवाले?
आपण आता चिकन टेस्ट करतोय, बघू शकता.
आता खाली जाताना भेटतील ना.
चिकन खूप मस्त आणि एकदम स्पायसी झालं होतं.
फोकस चाहिए तो नीचे वाला फोकस देखना है, ऊपर से लेकर नीचे तक सब गीला है. सॉन्ग खोल के बैठना पड़ेगा. ना तो गए किधर?
चढ़ते समय जितना दिक्कत नहीं हुआ.
फायनली.
फायनली यांची टूर कंप्लीट झालेली आहे.
आता थम्सअप.
Bro, how you feeling now?
तर कसं वाटतं तुम्हाला एवढ्या पहाडावरनं उतरून?
मी पण पहिल्यांदाच आलो, पण एवढा जी फाड एक्सपिरियन्स
हा?
आणि इकडे पण कर त्यांच्याकडे रस प्यायला.
भेटू नाही शकत.
Seriously सांगतोय.
फाटून हातात आली आहे.
Bye bye, see you in next vlog.
या जागेला बोला, बाय बाय बोलून टाका दादू, बाय बाय बोलूया साईडला.
Bye bye.
Will you come next time?
परत परत जॉईन कराल आम्हाला?
पण फुल प्रिपरेशन के साथ.
परत जॉईन कराल तुम्ही आम्हाला?
नेक्स्ट ट्रिप कुठे असेल दादा?
हा,
नेक्स्ट
कुठेतरी रेसॉर्ट वगैरे प्लॅन करू.
हो, क्या बात है.
तर मित्रांनो, या ब्लॉगचा एंड आपण इथंच करत आहोत. जर तुम्हाला या लोकेशनला यायचं आहे तर लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन आणि हा नक्कीच विजिट करा, पण थोडी रिस्क आहे, ते सांभाळून तुम्ही जेवढं जाल तेवढं चांगलंच असेल. तर तुम्ही पण या आणि एन्जॉय करा. Thank you for watching.
Four K adventures के ऐसे ही बेहतरीन वीडियोस देखने के लिए आप हमारे चैनल्स को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को ज़रूर दबाइए।